टीबी निगेटिव्ह नसताना देखील टीबीची औषध दिली आणि दोन पोलीस इंजेक्शन किलबिल डॉक्टर आपल्या किलबिल हॉस्पिटलच्या भंडारी डॉक्टर आहेत, त्यांच्या विरोधात तक्रार आम्ही निवेदन केले. ते मुलीचे वडील आहेत. काय झालं?
ताप येत होता म्हणून आम्ही ट्रीटमेंट चालू केली, तर त्यांनी टीबीच्या गोळ्या दिल्या. टीबीच्या गोळ्या एवढ्या 1300. तिच्या आतड्या आणि किडनीला
सिव्हिल सर्जनला बोलवलं.
आतड्यांना सगळ्यांना
व्हिडिओ बंद करा सगळे.
टीबीची औषध आणि दोन पोलीस इंजेक्शन किलबिल डॉक्टर आपल्या किलबिल हॉस्पिटलच्या भंडारी डॉक्टर आहेत, त्यांच्या विरोधात तक्रार आम्ही निवेदन केले. ते मुलीचे वडील आहेत. काय झालं?
ताप येत होता म्हणून आम्ही ट्रीटमेंट चालू केली, तर त्यांनी टीबीच्या गोळ्या दिल्या. टीबीच्या गोळ्या एवढ्या 1300. तिच्या आतड्या
व्हिडिओ बंद करा सगळे.
नमस्ते, मी सनराज रामदास साबळे, शिवतर. माझ्या मुलीला ताप येत होता म्हणून मी किलबिल हॉस्पिटल सचिन भंडारी यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला काही टेस्ट सांगितल्या, तर त्या टेस्ट अशा प्रकारे होत्या की chikungunya, malaria, dengue, cancer, TB, typhoid, pneumonia असे टेस्ट सांगितल्या. तर सर्व टेस्ट ह्या निगेटिव्ह आल्या. त्याच्यानंतर डॉक्टरांना मी विचारलं, डॉक्टर ट्रीटमेंट काय करायचं? त्या डॉक्टरांनी आम्हाला टीबीची ट्रीटमेंट चालू केली. टीबी नसतानाही, म्हणजे टीबीचे सर्व रिपोर्ट निगेटिव्ह आहेत आपल्याकडे सर्व पुराणे. आत्ता मी कलेक्टर साहेबांना, जितेंद्र डुडू साहेबांना आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे, त्यात सर्व रिपोर्ट आम्ही त्या जोडलेले आहेत. तर सर्व रिपोर्ट निगेटिव्ह असताना त्यांनी आम्हाला टीबीची टेस्ट निगेटिव्ह असताना त्यांनी टीबीच्या गोळ्या आम्हाला दिल्या. टीबीच्या गोळ्या एक 450 mgची होती, एक 200 mgची होती. तर दिवसात 1300 mgचा डोस होता. आपण साधी पॅरासिटामॉल खाल्ली 500 mgची तर माणसाला अशी चक्कर आल्यागत होतं. तर त्या 5 वर्षाच्या मुलीला त्यांनी 1300 mgचा अख्ख्या दिवसभराचा डोस हा तिला दिला. त्याच्यानंतर ना तिच्या आतड्यांना, किडनीला ही सूज यायला लागली. तिच्या आतड्यांना सूज आल्यानंतर तिच्या पोटात भयंकर अशा वेदना व्हायला लागल्या. असं म्हणजे आमच्या घरच्यांना बघवत नव्हतं, अशी मासा तरपडल्या की ती तरपडायची.
त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरांकडे आलो. डॉक्टरला म्हटलं, डॉक्टर साहेब, असं असं झालं. डॉक्टर म्हणले, आपण एनिमा देऊन बघू. डॉक्टरांनी तिला एनिमा दिल्यानंतर ना डॉक्टर म्हणले, तिला ॲडमिट करूया. डॉक्टरांच्या हाताच्या बाहेर केस गेली. मग त्यांनी बुलीचं इंजेक्शन तिला दिलं. बुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर रात्री 10 वाजता, 3 वाजता ॲडमिट केली दुपारी आम्ही 1 तारखेला. 3ला ॲडमिट केल्यानंतर दुपारी 3ला ॲडमिट केली. त्याच्यानंतर त्यांनी एक त्यावेळेस पेन किलर दिली. पेन किलर देऊन पण राहिलं नाही. नंतर ना आम्हाला 10 वाजता त्यांनी चेंबरला बोलावलं त्यांच्या ऑफिसला खाली आणि म्हटले, ही ह्याच्या पुढची ट्रीटमेंट काय आमच्याकडे होणार नाही, तुम्ही यासाठी पुण्याला जावा. तर डॉक्टर साहेबांना म्हणलं, डॉक्टर साहेब, असं का? तर म्हटले, नाही, ती म्हणजे आजार हा असा झाला तिला की काय होईल. म्हणलं, तुम्ही टीबीची औषधं दिल्यामुळं हा आजार झालाय का? म्हणजे पोटात तिच्या वेदना होत्या, कारण आपण तापासाठी ॲडमिट केलेलं आहे. तर डॉक्टर साहेब म्हणले, कदाचित असं होऊ शकतं, तर त्यासाठी तुम्हाला पुण्याला जावं लागेल, इथं काय तुम्ही वेळ घालवत बसू नका, थांबू नका. तर रात्री 12ला कुठलीही ॲम्ब्युलन्स त्यांनी दिली नाही किंवा आम्हाला म्हणजे कुठली सोय उपलब्ध करून दिली नाही, ॲम्ब्युलन्सची सोय उपलब्ध. आम्ही आमच्या वैयक्तिक स्वतःच्या गाडीनं पुण्याला गेलो. पुण्यात आम्ही बाकीची ट्रीटमेंट घेतली. आमच्या मुलीचा जीव, आम्हाला तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही जर 7-8 तास जर उशीर करत होता तर तुमच्या मुलीला हाय बीपी झालेला, म्हणजे रक्तप्रवाह हा वेगानं वाहत होता, त्यामुळं तिचा हार्ट अटॅक येऊन तिचा जीव जाऊ शकला असता. तर माझं कलेक्टरांना, जितेंद्र डुडू साहेबांना, एसपींना, आम्ही सगळ्यांना निवेदन देणारच आहोत. ते एकच म्हणणं आहे की ह्या असल्या कायदा पायदळी तोडवणाऱ्या डॉक्टरांना, म्हणजे हे बोगस डॉक्टर आहेत, ह्या बोगस डॉक्टरांचे त्वरित लायसन्स सस्पेंड व्हावं, त्यांच्या हॉस्पिटल सीज व्हावं आणि त्यांची चौकशी अत्यंत निर्दयीपणाने त्यांनी जी ट्रीटमेंट केली आमच्या मुलीवर, ती ट्रीटमेंट चुकीची झाली. ती ट्रीटमेंट दुसऱ्या कोणा होऊ नये म्हणून मी आज आवाज उठवलाय. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ह्या डॉक्टरच्या मागे लागणार आहे. आणि आपला सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे. मला जर प्रशासनानं जर न्याय नाही दिला तर मला शस्त्र हातात उचलावं लागेल, एवढं बोलतो. आणि ह्या डॉक्टरला 25 तारखे 26 तारखेला मी आमरण उपोषणासाठी पण निवेदन दिलेलं आहे. आमरण उपोषणाला बसणारच आहे. पण सातारा जिल्हा, मी परत एकदा सांगतो, शूरवीरांचा जिल्हा आहे. आतापर्यंत सातारचा इतिहास आहे आपल्या की जिथं जिथं अन्याय झालाय तिथं शस्त्रही उचलायला लागले. पण मी पोलीस प्रशासन, शासन हे सगळ्यांना मानणाऱ्यातला माणूस आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा असं काय करणार नाही. मला जर न्याय मिळाला तर मी सगळ्यांना धरून चालणार, पण जर नाही न्याय मिळाला तर मला शस्त्रही हातात उचलावं लागेल. सचिन भंडारीला माझं आव्हान आहे, त्यांनी जी काय झाले ते आपल्या प्रशासनानं त्याची सखोल चौकशी करावी, सिव्हिल सर्जनांनी यांनी, आणि त्याचं त्वरित हॉस्पिटल हे सीज व्हावं, त्याचं लायसन रद्द व्हावं. आणि माझ्या ज्या मुली झाले ही सातारा जिल्ह्यातल्या कुठल्याही लहान मुलावरती, मुलीवरती होऊ नये त्यासाठी मी एक आवाज उठवलेला आहे.